AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मागील काही महिन्यांपासून नव्यानेच सुरू झालेल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने जिल्ह्यासह किनवट माहूर तालुक्यात बंद असलेल्या मटका जुगाराचे पुनरागमन झाले असून सिंदखेड मांडवी पोलीस स्टेशन अंतर्गत जुगाराला खुलेआम सुरुवात झाली असून किनवट माहूर राष्ट्रीय महामार्गावरील सारखणीजवळ एका नाल्याजवळ चटई टाकून सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर सिंदखेड पोलिसांनी धाड टाकून केवळ 600 रुपये नगदी आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. यावेळी आमच्या अवैध धंद्यांची माहिती पोलिसांना का देता असे म्हणून सारखणी येथील रशीद फाजलानी या पत्रकाराला दोन मटका चालवणाऱ्या व्यक्तींनी भ्रमणध्वनीवरून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत सिंदखेड पोलिसांत दिलेल्या तक्रारीवरून दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मटक्याच्या पट्ट्या घेणाऱ्या तिघांविरुद्ध सिंदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदेडमध्ये काही महिन्यांपूर्वी नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक आल्यानंतर तालुका जिल्हाभरात मटका जुगार पूर्णतः बंद करण्यात आले आणि नागरिकांनी विशेषतः महिलांनी देखील मटका बंद झाल्यामुळे समाधान व्यक्त केले. पण मागील 2 महिन्यांपासून किनवट माहूर तालुक्यातील सिंदखेड मांडवी किनवट पोलीस स्टेशन अंतर्गत खुलेआम मटका जुगारला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांचे आदेशावरील पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी जुगारून लावले की काय असा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत खुद्द सिंदखेड, दहेली, सारखणी, दुंड्रा, चिंचखेड, किनवट शहराच्या भाजी मार्केट, बस स्थानक रोड, घोटी फाटा या ठिकाणी देखील मटका जुगार पुन्हा जोमाने सुरू झाला आहे. याबाबत प्रसिद्धी माध्यमाने वृत्त प्रकाशित केल्यानंतर सिंदखेड पोलिसांनी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सारखणीजवळील एका शेतात मटका जुगार सुरू असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी मटक्याचे साहित्य, 610 रुपये रोख, एक मोटारसायकल जप्त करून महाराष्ट्र जुगार कायदा 12, भारतीय न्यायसंहिता कलम 49 नुसार आरोपी संदेश उत्तम राठोड राजगड, निखिल संतराम पवार सारखणी, शंकर विठ्ठल राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आमच्या अवैध धंद्यांबाबत वरिष्ठांना माहिती का देता असे म्हणत भ्रमणध्वनीवरून पत्रकार रशीद फाजलानी यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सिंदखेड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून सारखणी येथील मटका किंग शंकर विठ्ठल राऊत, किशोर प्रेमसिंग राठोड या दोघांनी संगनमत करून फोनवर दिलेल्या धमकी तक्रारीवरून सिंदखेड पोलिसांनी वरील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या बाबीची दखल घेत किनवट तालुका मराठी पत्रकार परिषदेने याबाबत पत्रकार संघाची बैठक घेऊन या बाबीचा निषेध करून उपविभागीय पोलीस अधिकारी किनवट यांना तक्रार दिली जाणार. अशा समाजकंटकांचा बंदोबस्त करण्याची मागणी पत्रकार संघाच्या वतीने केली जाणार असल्याचे पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रमोद पोहरकर, सचिव बालाजी शिरसाट यांनी सांगितले आहे.